Kolhapur शहरासह ग्रामीण भागात बिबट्याचा वावर वाढला आहे. गगनबावडा तालुक्यातही बिबट्याची दहशत कायम आहे. अणदूरपैकी कावळटेक इथं बिबट्यानं बैलावर हल्ला केला. सांगशी आणि वेसरफ इथं बिबट्याच्या हल्ल्यात शेळ्या मृत्युमुखी पडल्या. बिबट्याचा वावर वाढल्यानं गगनबावडा तालुक्यातील नागरिकांमध्ये भीतीची छाया पसरली आहे. गगनबावडा तालुक्यात बिबट्याचा वावर वाढलाय. कावळटेक, सांगशी आणि वेसरफ या गावात बिबट्यानं काही जनावरांवर हल्ला केलाय. बिबट्याच्या हल्ल्यात बैल आणि काही शेळ्यांचा मृत्यू झाला. वन विभागाच्या ट्रॅप कॅमेऱ्यात बिबट्या दिसून आलाय. गेल्या काही दिवसांपासून विविध गावात आणि परिसरात नागरिकांना बिबट्या दिसल्याचं सांगितलं जात आहे. गगनबावडा तालुका डोंगर कपारीत वसलाय. या तालुक्यात मोठ्या प्रमाणात जंगल आहे, त्यामुळे जंगली प्राण्यांचा उपद्रव कायम असतो. रानडुक्कर, गवा, कोल्हा यांसारख्या प्राण्यांच्या वावराबरोबरच आता बिबट्याचा वावर वाढल्यानं ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. वन विभागानं या बिबट्याचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी होतीये.